या भाजप सरकारचं करायचं काय? या भाजप सरकारचं करायचं काय? या टरबुजा गृहमंत्रीचं करायचं काय?
बदलापूर येथे झालेल्या अत्याचाराच्या घटनेच्या निषेधार्थ महाविकास आघाडीच्या वतीनं आज महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली होती. मात्र न्यायालयाच्या आदेशानंतर हा बंद मागे घेण्यात आला. बदलापूर येथील घटनेचा निषेध करण्याकरिता महाविकास आघाडीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी धुळ्यात आज ठिकठिकाणी आंदोलन केलं. धुळे शहरातील गांधी पुतळा या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीनं धरणं आंदोलन करण्यात आलं.
महाराष्ट्रात अत्याचाराच्या घटना मुलीबाळींवर मोठ्या प्रमाणात वाढल्या असून राज्यकर्ते आपल्या प्रचारात मशगूल आहेत. गेल्या आठवडाभरात 10 ते 12 ठिकाणी गंभीर घटना घडल्या, परंतु आजही दोषींना कडक शिक्षा होत नाहीये. जे लोक अशा पद्धतीचे अत्याचार जे नराधम लोक करत असतील त्यांच्यावर कडक कारवाई करावी, यासाठी महाविकास आघाडीचे प्रमुख सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून आज निषेध आंदोलन केले गेले आहे महाराष्ट्रभर. त्या निमित्ताने आम्ही त्यांच्या आदेशाचे पालन करून एक शांततेत निषेध आंदोलन करत आहोत. जे दोषी आहेत त्यांच्यावर लवकरात लवकर कडक कारवाई करावी अशा पद्धतीची मागणी करतो आहोत. निष्क्रिय गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील राजीनामा द्यावा. आपण ते पद सांभाळण्यापासून अकार्यक्षम आहात. आपल्यासह आपली टीम प्रचार यंत्रणेत मशगूल झालेले आहे. त्याच्यामुळे हा महाराष्ट्र आज अशांततेच्या दिशेने वाटचाल करतो आहे. म्हणून आपली प्रमुख मागणी आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
याच्या निषेधार्थ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये याचे पडसाद उमटलेले आहेत आणि आम्ही आज निषेध म्हणून आज इथे निषेध जाहीर करतो आहे महाविकास आघाडीतर्फे. आणि आज त्या निषेधार्थ आम्ही त्यांना बांगड्यांचा आहेर हा देतो आहे महिलांकडून. जर या घटना वारंवार अशाच वाढत राहिल्या तर मजबुरीने आमच्यासारख्या महिलांना कायदा हातात घ्यावे लागतील. असं जर चालत राहिलं तर कुठेतरी जे हे कृत्य करणारे नराधम आहेत यांची अजून मनस्थिती वाढते आणि यांना क्षय दिल्यामुळे यांना कुठे त्याचा असर होत नाही. इथून अटक झाली तर हे जेलमध्ये बंद होतं आणि यांना सरकार पोचते. यांना जर त्वरित जागेवर जर फाशीची शिक्षा झाली चौकामध्ये तर हे कुठेतरी गुन्हे थांबतील आणि महिलांवरील अत्याचारही थांबतील. दिवसेंदिवस दिवसेंदिवस या घटना वाढत चाललेल्या आहेत. ही बदलापूरची घटना होताच परत कोल्हापूरमध्ये तशीच घटना झाली. या महिन्यामध्ये तर एवढ्या घटना झालेल्या आहेत. फक्त याच्यामध्ये पडसाद उमटतात आणि परत जशीची तशी परिस्थिती होते. आमची एकच मागणी आहे की फास्ट ट्रॅक कोर्टात न चालवता यांना फाशी जागेवरच दिली पाहिजे, अशी आमची सर्व महिला आघाडीकडनं मागणी आहे.
या महाराष्ट्रामध्ये जी अत्यंत बिकट आणि भयानक परिस्थिती आपण सर्वजण अनुभवतो आहोत, परवा बदलापूरला झालेली घटना ही ह्या महाराष्ट्रातल्या राजकारण्यांच्या ज्या भावना आहेत त्या दर्शवणारी ही घटना आहे. एका महिलेला आपल्या मुलीला त्या ठिकाणी अत्याचाराला सामोरं जावं लागलं, याचा गुन्हा दाखल करण्याकरता एका गर्भवती महिलेला जर 12 तास पोलीस स्टेशनमध्ये बसून राहावं लागत असेल, मला असं वाटतं की याच्यापेक्षा दुर्दैवी प्रकार या महाराष्ट्रामध्ये घडू शकत नाही. आणि त्यामुळे आता राजकारण्यांच्या, सर्वसामान्य माणसांच्या भावना आता याच्यामध्ये कशा आहेत, त्या बोथट झाल्या आहेत का, असा प्रश्न आता आम्हाला पडायला लागला आहे. आज आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने सर्वच पक्ष आणि सर्व सर्वसामान्य जनता आज रस्त्यावरती येऊन त्या ठिकाणी या घटनेचा निषेध व्यक्त करतो. या घटनेचा किती निषेध केला पाहिजे हे कमी आहे. आणि असं असताना हजारो लोक जेव्हा त्या ठिकाणी बदलापूर रेल्वे स्टेशनवरती आंदोलन करत होते तेव्हा सरकारचे प्रतिनिधी सुद्धा त्यांना भेटायला जाऊ शकत नाही. मला असं वाटतं की हे सरकारचा फार मोठा नाचक्की या सर्व प्रकरणामध्ये घडलेली आहे आणि त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी आणि या सरकारने तात्काळ राजीनामा दिला पाहिजे आणि या घटनेमध्ये जे दोषी आहेत त्यांना तात्काळ त्या ठिकाणी सजा देऊन त्यांना फासावर लटकवलं पाहिजे, अशी सर्वसामान्य माणसांची आणि आमच्या कार्यकर्त्यांची या विषयावरती भावना.
या आंदोलनामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच अन्य घटक पक्षांचे पदाधिकारी सहभागी झाले होते. तर आंदोलनस्थळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी कडेकोट पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला असल्याचं बघायला मिळालं. रूपक बिरारी, Maza Maharashtra News, Dhule.